आपण आज अडतीस साईज मापाचा ब्लाऊज शिवणार आहोत. सर्वात प्रथम उंची घेतली मी. उंची आली साडेतेरा प्लस एक म्हणजे साडेचौदा घेतली. छातीचं माप आहे साडेनऊ, मी दीड प्लस ॲड केले त्याच्यामध्ये. गळा रुंदी घेतलेली आहे मी दोन, शोल्डर घेतला आहे तीन, शोल्डर तीन. नंतर आपण गळ्याची उंची घेणार आहोत. तर गळ्याची उंची मी घेतलेली आहे सहा आणि खाली आकार देण्यासाठी खालचा भाग घ्यायचा अडीच, म्हणजे आपले शोल्डर उतरणार नाही. अडीचवरती मार्जिन करायचं. हे बघा, अडीचवरती वरती लाईन जोडून घ्यायची. एकदम सोपी भाषा सांगत आहे मी. मुंड्याचा भाग घ्यायचा. मुंड्याचा भागही मी घेतला आहे सहा. ती लाईन जोडून घ्यायची या पद्धतीने. तर मुंड्याला आकार देण्यासाठी समोरील भाग एक इंच आणि पाठील भाग अर्धा इंच घ्यायचा. आणि गळ्याला आकार देण्यासाठी पाऊण किंवा एक इंच घेऊ शकतो आपण. आता मी घेते आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी घेतली आहे अडीच इंचाची. अडीच इंचाची क्रॉसपट्टी घेऊन लाईन ओढून घ्यायची त्याच्यावरती. या पद्धतीने लाईन ओढून घेतली की वरती क्रॉसपट्टीला परत आकार देण्यासाठी पाऊण इंचावरती मार्जिन करायची. पाऊण इंचावरती या पद्धतीने. हे बघा, असं मार्जिन करून झाली की आपण मुंड्याच्या भागाला आणि गळ्याच्या भागाला आकार द्यायचा. आणि कटोरी जी आहे ती कटोरी आपण आखून घ्यायची. तर कटोरी आली आहे माझी साडेपाच आणि कटोरीला आकार देण्यासाठी वरती मुंड्याच्या भागापासून सव्वा दोन किंवा अडीच इंचावरती मार्जिन करून घ्यायची आणि ते आकार असा जोडून घ्यायचा, कटोरीचा आकार. हे बघा, या पद्धतीने कटोरीचा आकार जोडून घेतल्यानंतर आपण मुंड्याच्या भागासाठी या पद्धतीने एक इंचावरती आणि अर्धा इंचाची लाईन मारली, ते असं जोडून घ्यायच्या. हे बघा, पाऊण पाऊण इंचावरती मारलेली लाईन गळ्याची. आता पेपर कटिंग करून घेऊ आपण. पेपर कटिंग करायची. हा झाला आपला पाठीचा भाग आणि हा आहे समोरील भाग. तर समोरील आता क्रॉसपट्टी आपण काढून घ्यायची अगोदर. क्रॉसपट्टी हे खूप सोप्या पद्धतीने सांगत आहे तुम्हाला, नक्की तुम्ही पण शिकताल. व हे गळ्याचा भाग पण काढून टाकायचा. हा आहे आपला समोरचा भाग, पाठीचा भाग तर निघालाय. हे अर्धा इंच एक्स्ट्रा काढून घ्यायचं. आणि हे आहे आपली कटोरी.
हे झाले आपली पेपर कटिंग समोरील आणि पाठीच्या भागाची. आता आपल्याला काढायची बाही. तर बाहीला काय करणार आपण, सर्वात प्रथम बाही कितीही उंचीची असो कितीही मोठी असो, काय करायचं, सर्वात प्रथम आपण बाहीची उंची घ्यायची. तर उंची कशी मो मोजणार आपण, शोल्डरच्या भागापासून तर खालपर्यंत उंची मोजायची. आता उंची किती आली माझी, नऊ, पण मला बाही वाढवायची म्हणून मी आणखीन अर्धा इंच वाढवणार आहे. तर साडेनऊ घ्यायची मला बाही, तर मग त्यात अर्धा इंच वाढवल्या दहा. मी उंची घेतली बाहीची दहा उंची. आणि आपलं शोल्डर गळा रुंदी आलेली आहे आपली साडेनऊ. साडेनऊमध्ये आपण एक प्लस ॲड करायचं, म्हणजे बाही आपल्याला जोडायला कमी पडत नाही. साडेनऊ आणि एक प्लस म्हणजे साडेदहा घ्यायचं. साडेदहा घेतलं की हे बॉक्स तयार करून घ्यायचा आपण याचा. हे बघा, या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा. बॉक्स तयार झाला की वरून अडीच इंचावरती मार्जिन करून घ्यायची. अडीच इंचावरती अडीच इंचावरती केले की ते अडीच इंचावरती आपण जे भाग तयार करतो त्याला पण बॉक्स तयार करून घ्यायचा आणि त्याचा हाफ बनवायचा. आपला हाफ किती येऊ मग तो तो हाफवरती काय करायचं, एक लाईन ओढून घ्यायची. एक लाईन ओढून घेतली की वरून जे आपलं उंची आली आहे त्यातून तिथे वरती पाऊण इंच आणि त्याच्या लगतच परत खाली पाऊण इंच मार्जिन करून घ्यायची. वरती या साईडला एक इंच आणि या साईडला दीड इंच घ्यायचा, जो आतमधला भाग आहे तो दीड इंच घ्यायचा आणि या पद्धतीने जोडून घ्यायचा. दोन्ही लाईन जोडून घ्यायच्या म्हणजे बाही निघते आपली, समोरील भाग आणि मागील भाग दोन्ही पण बाही निघतात. आणि नंतर आपण बाही फिटिंग, आपली बाही फिटिंग किती असो चार पाच सहा, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, दीड प्लस ॲड करायचं. दीड प्लस ॲड, माझी साडेपाच बाही आलेली आहे तर मी त्यात दीड प्लस ॲड केले म्हणजे सात घेतले. आणि या पद्धतीने ही लाईन जोडून घ्यायची. लाईन जोडून झाली की आपली पेपर कटिंग करून घ्यायची. हे बघा, या पद्धतीने पेपर कटिंग करून घ्यायची. व्हिडिओ स्किप करू नका, नक्की बघा. तुम्ही महिन्याला दहा ते पंधरा हजार रुपये कमवू शकता घर बसल्या, मुलं ते सगळं सांभाळून. हे बघा, आपली बाही निघली आणि समोरील भाग आपला हे जे पाऊण इंच मारलेला आहे आपण मार्जिन ते कट करून टाकायचा, म्हणजे तो झाला आपला समोरील भाग. हे बघा, आपली पेपर कटिंग झाली. आता आपण अस्तरवरती टाकून घेऊ पेपर. या पद्धतीने पेपर टाकून घ्यायचा अस्तरवरती. आपली आता कटोरी वाढवायची राहिलेली आहे, तर कटोरी पण आपण वाढून घेऊ. पेपरवरती वाढून घेऊ घेऊपर्यंत आपण अस्तरवरती वाढवू शकतो कटोरी आपली. हे बघा, आपला बाही आहे.
हे बघा आखून घेतलं मी. आता बाही वाढवायला एका साईडला काय करायचं, दीड इंच घ्यायचं आणि जोडून घ्यायचं. ह्या साईडला दीड इंच घ्यायचं आणि खाली काय करायचं, एक परत या साईडला एक इंच आणि वरती अर्धा अर्धा इंच वरती या पद्धतीने लाईन मारून घ्यायची आणि खाली दोन्हीचं हाफ करून हाफवरती हाफवरती दीड इंच खाली आखून घ्यायचं आणि ते या पद्धतीने जोडून घ्यायचं. आणि ही झाली आपली कटोरी, अडतीस मापाची कटोरी. आता क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी कधीही पेपरपेक्षा अर्धा इंच क्रॉसपट्टी अस्तरवरती जास्त काढायची, अर्धा इंचाने वाढवायची क्रॉ-, क्रॉसपट्टी. मी पण वाढवली. आता आपण अस्तर कटिंग करून घेणार आहोत. हे बघा कटोरी कटिंग करून घेतली. हे बघा क्रॉसपट्टी, आपली भाई म्हणजे बाजू भाई काही पण म्हणू शकता तुम्ही. हे बघा अस्तर कटिंग झाले आहे. आता आता आपल्याला आता पिसावरती अस्तर टाकून कट करून घेऊ. हे बघा पीसवरती कट करताना थोडीशी एक्स्ट्रा जागा सोडून कट करायचं. या पद्धतीने आपला ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचा, व्यवस्थित हांतरून कट करून घ्यायचा. सर्वात प्रथम आपण पाठीचा भाग आता तयार करून घेऊ.
झाला आपला ब्लाऊज.
तर पाठीचा भाग तयार करताना आपण काय करायचं, पहिल्यांदा सर्वात प्रथम आपण गळ्याची उंची घ्यायची आणि त्यावरती खाली आपण गळा गळ्याची उंची घेतली, नंतर शोल्डर टाका, शोल्डर दोन टाकलं मी आणि गळ्याची उंची तीन टाकलं, खाली तीन टाकले म्हणजे गळा रुंदी होण्यासाठी, रुंद होण्यासाठी आपण तुम्ही साडेतीन घेऊ शकता, जास्त मोठा गळा पाहिजे असेल जर तर. मी तीन घेतले, हे पद्धतीने आखून घेतले, खाली तीन वरती दोन. आता आपल्याला काय करायचं, गोल गोल गळा कटिंग करायचा आहे आपल्याला. तर या पद्धतीने आपण गोल गळा कट करून घ्यायचा. हे बघा असं आखून घ्यायचं अगोदर. हे बघा असं आखून घ्यायचं एका साईडला. नंतर आपण पीस अस्तर फोल्ड करून असं छापून पण घेऊ शकतो, परत आपण थोडा हात मारून. हे बघा मस्त उमटून येतो परत खालचा भाग, म्हणजे गळा कमी जास्त होत नाही.
हे बघा झालं. मग आपण आता काय करणार, खाली मग पीस टाकून वरती अस्तर ठेवणार. सरळ भागावरती पीस टाकायचं आणि वरून अस्तर ठेवून द्यायचं. पिन लावून घ्यायची साईडला, म्हणजे जेणेकरून काय होतं आपलं इकडे तिकडे जात नाही, कपडा निसटत नाही. हे बघा असं पिना लावून घ्यायच्या. हे बघा खालच्या भागाला टीप मारून घ्यायची अगोदर. बघा टीप मारली. आता आपण गळ्याला टीप मारून घेऊ. हे बघा बरोबर अशी टीप मारून घ्यायची. नंतर गळ्याचा भाग कट करून घ्यायचा आणि थोडं थोडं त्याला नॉच मारायचे, म्हणजे गळा व्यवस्थित पलटी होतो. खालचा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा सगळाच. आपल्या पिसाचा जो भाग एक्स्ट्रा कापलेला असतो तो कट करून घ्यायचा. आणि नंतर आपण मग काय करायचं, जो भाग आहे असं नॉच मारल्यावर बाहेर काढून घ्यायचा तो ब्लाऊज पीस जोडलेला अस्तर आणि वरून दापटीप देऊन घ्यायची गळ्याला. मग गळ्याला दापटीप देऊन घेतली की खालच्या भागालाही दापटीप देऊन घ्यायची. हे बघा अशी खालच्या भागाला दापटीप देऊन घ्यायची. नंतर चार इंचावरती गळा बरोबर गळ्याच्या अर्ध्या भागावरती चार इंचावरती पाठीचा टक्स द्यायचा, अर्ध्या अर्ध्या इंच मारून. हे बघा या पद्धतीने अर्धा अर्धा इंच टक्स आला पाहिजे. गळाचा भाग बरोबर अर्धा करून हे बघा अर्धा अर्धा इंच कापड घेऊन वरती चार इंचावरती टक्स मारून घ्यायचा. हे बघा टक्स मारून घेतला. नंतर आपण आता लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावू शकता, नसेल तर नाही लावलं तरी चालतंय. हे बघा मी आता लेस लावून घेणार आहे. हे बघा लेस लावून झाली. परत एकदा लेसला टीप मारून घ्यायची आणि नॉट लावून घ्यायची.
नंतर आपला समोरचा जो भाग आहे तो आहे ना फेविकॉलने चिटकून घ्यायचा, कारण की कपडा व्यवस्थित चिटकून घेतला तर फिनिशिंग पण छान येते. समोरचा भाग आणि कटोरी चिटकून घ्यायची, बरोबर समोरासमोर ठेवून चिटकून घ्यायची, म्हणजे कसं जेणेकरून आपली कटोरी उलटी होणार नाही, मुंड्याचा जो भाग आहे का तो पण उलटा होणार नाही. आणि जोडताना पण तसं समोरासमोर ठेवून जोडून घ्यायची, म्हणजे नवीन शिकणाऱ्यासाठी म्हणजे चांगलं आहे की जेणेकरून त्यांची कटोरी जोडण्यात उलटी येणार नाही आणि परत डबल परत टिप उसत बसायचा पण कुटाणा होत नाही. मग हे बघा समोरासमोर ठेवून असं व्यवस्थित फिनिशिंग येते. मग जोडून घ्यायचं असं कमी टायमात पण होतं शिवायचा ब्लाऊज आपला. हे बघा असं जोडून घेतलं की ते जास्तीचा कपडा आहे तो काय करायचा, कट करून घ्यायचा. आता आपण कटोरीला कटोरीला टक्स मारण्यासाठी खाली दीड इंच आणि वरती अडीच इंचावरती लाईन मारून घेतली. हे बघा कटोरीचा भाग, हे बघा कटोरी जोड कटोरी स्टिचिंग झाली की आता कटोरी जोडून घ्यायची. खाली अडीच घ्यायचं, खाली सॉरी दीड घ्यायचं, वरती अडीच घ्यायचं. हे बघा आपली कटोरी तयार आहे. आता आता आपण मुंड्याच्या भागाला जोडून घ्यायचं. हे बघा कधीही कटोरी जोडताना अशी समोरासमोर ठेवायची, म्हणजे आपली उलटी होणार नाही. हे बघा आता मी कटोरी जोडून घेत आहे. हे बघा या पद्धतीने कटोरी जोडून घ्यायची, दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे कपडा उसवत नाही, शिलाई सोडत नाही. झाले कटोरी जॉईन करून. आता खाली क्रॉसपट्टी दोन्ही कटोरी असे जोडून घ्यायच्या आणि खाली आता क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. तर खाली क्रॉसपट्टी जोडताना वरून आपला अस्तरचा कपडा खालून आणि वरून आपला तो ब्लाऊजचा पीस आहे तो ठेवायचा आणि या पद्धतीने दोन्ही जोडून घ्यायचं, व्यवस्थित जोडून घ्यायचं असं दोन्ही कपडे ठेवून. हे बघा या पद्धतीने जोडल्यावर आपल्याला इंटरलॉक पण करायची गरज पडत नाही आणि फिनिशिंग पण छान येते आतमधून पण बाहेरून पण. हे बघा हे बघा आणि असं फोल्ड करून घेऊन दोन्ही भागमध्ये टाकून परत त्याला टिप मारून घ्यायची. हे बघा टिप मारून झाली, परत एकदा दाबटीप दाबटीप देऊन घ्यायची. बाहेर काढून घ्यायचं ते कपडा वरचा, वरून क्रॉसपट्टीला दाबटीप देऊन घ्यायची.
दोन्ही पण भाग असे जोडून घ्यायचे क्रॉस पट्टीने ते. हे बघा, दोन्ही पण भाग जोडून राहिले. थोडासा कपडा क्रॉस जर असेल तर तो आपण कट पण करून टाकायचा. हे बघा, आता आपण बटन पट्टी लावणार. बटन पट्टी दीड इंचाची काढायची. दीड इंचाची बटन पट्टी या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची, खाली जोडून घ्यायची, नंतर ती खालून वरती काढून घ्यायची आणि टीप देऊन घ्यायची अशी. आणि काचपट्टी जोडून घेऊ आपण. हे बघा, काच काचपट्टी एक इंचाची जोडून घ्यायची. काचपट्टी वरच्या भागात जोडायची आणि खाली फोल्ड करायची. हे बघा, अशी काचपट्टी जोडून घ्यायची. पायपिंगसाठी दीड इंचाचा कपडा घ्यायचा, क्रॉस कपडा काढायचा पायपिंगसाठी कधी पण. आणि पायपिंग बघा समोरासमोर ठेवून बघायचा गळ्याचा भाग बरोबर आहे का म्हणून. कमी जास्त असेल तर थोडासा कट करून घ्यायचा. हे बघा, असं थोडासा कट करून घ्यायचा. आता आपण पायपिंग जोडून घेऊ. हे बघा, पायपिंग अशी जोडून घ्यायची. हे बघा, पायपिंग जोडली की थोडंसं जास्त असेल तर कट करून घ्यायचं. दोन्ही पण बाजूला अशी पायपिंग करून घ्यायची. हे बघा, पायपिंग झाली की आपला समोरचा भाग तयार आहे. पाठीचा भाग पण तयार झालेला आहे. हा झाला आपला समोरचा भाग तयार. आता आपण बाही पलटी करून घ्यायची. बाही पलटी करताना काय करायचं, समोरासमोर कधी पण छोटा भाग जोडायचा किंवा मोठा भाग जोडून घ्यायचा आणि त्याला जॉईन करून पलटी मारून दाबटीप देऊन घ्यायची आणि व्यवस्थित.
एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा. आणि बघा समोर समोर अर्ध्यावरती नॉच मारून घ्यायचा. नॉच मारून घेतला की पाठीचा भाग जोडून घेतल्यावरती जे नॉच मारला आहे तो समोरचा छोटा भाग तो सर्व पुढे ठेवायचा समोरच्या भागाला. आणि आपली ही बाही अशी जोडून घ्यायची. हे बघा अशी बाही जोडून घ्यायची. हे बघा आपली बाही जोडून घ्यायची. दोन्ही पण बाह्या याचप्रमाणे जोडून घ्यायच्या. हे बघा दुसरी बाही पण जोडून घ्यायची. हे बघा दुसरी बाही जोडून झाली. दोन टीप मारून घ्यायचे म्हणजे बाही उसवत पण नाही आहे, धागा सोडत नाही कुठं. हे झाले आपल्या दोन्ही पण बाह्या जॉईन करून. आता आपण व्यवस्थित ठेवून सरळ भागावरतीच एक टीप मारून घ्यायची. सरळ भागावरती टीप मारून घ्यायची अशी. दोन्ही पण साईडला सरळ भागावरती टीप मारून घ्यायची. फिटिंगसाठी अगोदर सरळ भागावरती टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा. नंतर पलटी मारून आतमधल्या भागाला टीप मारून घ्यायची म्हणजे फिनिशिंग छान येते. हे बघा दोन्ही पण साईडला अशी टीप मारून घ्यायच्या. एक्स्ट्राचा भाग कट करून घेऊन पलटी मारून आतमधल्या साईडला टीप मारून घ्यायची म्हणजे फिनिशिंग छान येते. इंटरलॉकची पण गरज पडत नाही, धागे पण निसटत नाहीत. हे बघा आणि आपली जी बाही आपली जी फिटिंग आलेली आहे, छातीची फिटिंग आलेली आहे आपली साडेनऊ, तर साडेनऊवरती लाईन मारून घ्यायची साडेनऊ. खाली आलेला आहे आपला साडेआठ, कमरेचा भाग साडेआठ, साडेआठवरती फिटिंग करण्यासाठी. आणि बाही फिटिंग आली आपली साडेपाच. हे बघा अशी फिटिंग करून घ्यायची. हे बघा अशी व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची. खूप छान फिनिशिंग येते, इंटरलॉकची गरज पडत नाही.
दोन दोन तीन तीन टिप मारून घ्यायच्या आतमधल्या साईडला फिटिंगसाठी. हे बघा, आपलं ब्लाऊज फिटिंग झालं आहे आता. हे बघा, आपलं ब्लाऊज बनवून तयार आहे. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. Thank you.